दक्षिण सोलापूर तालुक्यातील औरद पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीत अपक्ष उमेदवारी नामनिर्देशन अर्ज दाखल केलेले राहुल दशवंत यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेऊन काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सतीश देवकते यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. याप्रसंगी खासदार प्रणिती शिंदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्या म्हणाल्या, संविधान वाचवण्यासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आणि पाण्याच्या मूलभूत हक्कासाठी काँग्रेसशिवाय पर्याय नाही. लोकशाही मजबूत करण्यासाठी सर्व जनतेने सतीश देवकते यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. राहुल दशवंत बोलताना म्हणाले की, माझ्यासाठी पद महत्त्वाचे नसून औरद दक्षिण तालुक्याचा सर्वांगीण विकास महत्त्वाचा आहे. पाणी, रस्ते, आरोग्य, शेतकरी व युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अनुभवी व लोकाभिमुख नेतृत्व आवश्यक आहे. काँग्रेसकडे ती दूरदृष्टी असल्याने मी सतीश देवकते यांना पाठिंबा देत आहे. त्यांनी आपल्या सर्व समर्थकांना वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून काँग्रेसला विजयी करण्याचे आवाहनही केले. सतीश देवकते यांनी यावेळी भावनिक आवाहन करताना म्हणाले, माझे आजोबा आनंदराव देवकते यांनी दक्षिण तालुक्याची प्रामाणिक सेवा केली. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत मला एकदा संधी द्या. मी निष्ठेने आणि पारदर्शकपणे सेवा करेन. या निर्णयामुळे औरद परिसरात काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून अपक्ष उमेदवाराच्या पाठिंब्यामुळे सतीश देवकते यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. यावेळी माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, ॲडव्होकेट श्रीशैल रणखांबे, श्याम तेली, अप्पू बंडगर यांच्यासह संजवाड औराद येथील ग्रामस्थ उपस्थित होते.